व्हिडिओ हाकेपर्यंत पोहोचवा, हाकेला सांगा समजून. आज हिंगोलीमध्ये मनोजदादांचं स्वागत, मनोजदादा जरांगे पाटलांचं स्वागत आज हिंगोलीमध्ये धनगर बांधवांनी एकदम थाटामाटात केलं. बहिणी, भाऊ, बहीण, धनगर बांधव सर्व एकदम व्यवस्थित सत्कार केला त्यांचा आणि त्यांचं स्वागत केलं. आणि असं हजारो वेळा धनगर बांधवांनी स्वागत केलं त्यांचं, हजारो वेळा. कधी घोंगडी देऊन, काठी घोंगडी देऊन, कधी हार फुलं घालून. पण हाके साहेबांचं केलं का कधी स्वागत? कारण की ते रॉंगच आहेत, सत्याची साथ देत आहेत धनगर बांधव. गरजवंत धनगर बांधव आहेत ना, ते मनोजदादांच्या साईडनीच आहेत. ह्यांची इतकीच टोळी बनवलेली आहे का, ती टोळी फक्त त्यांच्या पाठीमागं असती. कारण की फक्त इथं भांडण करायचं काम आहे, मधीच उचकायचं काम आहे. त्याचं कधी नावं घेत नाहीत, गावं घेत नाहीत दादा, कधी बोलत नाहीत माझ्यावर का बरं बोलला. खरं माणूस कोणावर बोलतं माहिती का तुम्हाला? फक्त आता माझ्यावर म्हणा, मनोज दादा जरांगे पाटलांवर म्हणा, कुणावर बी माणूस बोलतोय ना, तर ज्याच्यावर आपण बोलतोय का त्याची लायकी तुमच्यापेक्षा हजार पटीने जास्त असते. त्याचा मान सन्मान आहे ना तुमच्यापेक्षा हजार पटीने जास्त असतो. म्हणून माणूस त्याचा विषय घेऊन बोलत राहतो. मी आमच्या दादांना सपोर्ट म्हणून बोलते, म्हणताना तू पण बोलते. तो माझा भाऊ आहे, ते आमच्यासाठी लढताय, ते आमच्या लेकरा बाळासाठी लढताय, तर आम्ही त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही एवढं बोलू शकतो. पण जे बोलणारे आहेत दुसरी शेळी मेंढी कुणी आहे ना, आमच्यातली एक बकरी <laughs> आणि हे वडापाव, आपल्यापेक्षा उच्च माणसालाच बोलतं माणूस, बराबरीच्या माणसाला नाही बोलू शकत. बरोबरच्या माणसाला बोललं आणि तुमच्यापेक्षा छोट्या माणसाला बोललं तर फायदा काय? नाव ह्याला कोणी ओळखत नव्हतं. जरांगे पाटलांचं नाव घेऊ घेऊ, नाव घेऊ घेऊ, जरांगे पाटलांनी उपोषण धरलं, ते बी बसला वडापाव खाऊन खावायना. आणि हा व्हिडिओ पोचवा.
त्याच्यापर्यंत केलं का म्हणा कधी? फोटो दाखव म्हणा मराठ्यांमध्ये तुझा कोणी स्वागत केलंय म्हणून फोटो माझ्या कमेंटमध्ये समर्थक असला तरी मी काही वाईट बोललेली नाही आणि वाईट माझ्या कमेंटमध्ये बोलण्याची काही गरज नाही. फक्त मला दाखवा इथं इथं चांगली केलेलं आहे त्यांनी काम. पण कोणाच्याच लेकरा बाळांसाठी काहीच करत नाही तो, फक्त भांडणं लावायचे कामं करतोय. ओके.